shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्व वेगळे आहे. panchami तिथी 14 फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित मानला जातो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावर अवतरली. माघ महिन्यातील panchami सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतू ही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत panchami देखील म्हटलं जातं. विद्येची देवी सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. vasantpanchami साजरी करण्यामागे हिंदू धर्मामध्ये अनेक मान्यता आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येची साधनेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण न येण्यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी त्याचबरोबर शुभफळ प्राप्ती होण्यासाठी या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या जीभेवर हा एक शब्द लिहायचा आहे, ज्यामुळे ते प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल येतील, टॉप करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर आपली मुलं शिक्षण घेत असतील तर त्यांच्या क्लासमध्ये ते पहिले येतील, जर ते बोर्डाच्या परीक्षेमध्ये असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा ते खूपच चांगल्या मार्काने पास होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांकरता करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर पिवळ्या आसनावर बसून आपल्याला सरस्वती देवीची पूजाही करायची आहे. पूजेमध्ये आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं वापरायची आहेत. वसंत पंचमीला 108 पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी सरस्वती स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारचे ऐश्वर, ज्ञान, विद्या, बुद्धीची जर आपल्याला प्राप्ती करायची असेल तर वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवी प्रकट झाली होती अशी पौराणिक मान्यता आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी जेवढे जास्त होईल तेवढा आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः. ह्या मंत्राचा आपल्याला जितका जास्त जप करता येईल तेवढा जास्त आपल्याला जप हा करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी जर आपल्या मुलांच्या वह्या आहेत, पुस्तकं आहेत, लेखणी आहेत यांची पूजा करायची आहे. पूजा करणं जे आहे खूप शुभ मानलं जातं. मुलांच्या वह्या, पुस्तकं, लेखणीची पूजा केल्यामुळे त्यांची स्मरणशक्ती चांगली होते असं म्हटलं जातं. सरस्वती देवीच्या पूजेमध्ये आपल्याला आवर्जून केसर आणि पिवळ्या फुलांचा वापर हा करायचा आहे. आणि ह्या वस्तू घेऊन जर आपण पूजा केली तर त्यामुळे आपल्याला आपल्या धनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर आपल्या ज्ञानामध्ये सुद्धा वाढही होत असते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद अर्पण करण्याची पद्धत आहे. म्हणून आवर्जून बुंदी ही आपल्या घरी घेऊन या आणि आपल्याला त्याचाच नैवेद्य म्हणून देवीला दाखवायचा आहे. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवीची पूजा सर्व विद्यार्थ्यांना करायची आहे. आता हे तर तुम्हाला मी महत्त्व सांगितलं वसंत पंचमीचं. आणि वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, देवीला कोणता नैवेद्य अर्पण करायचे आहेत, कोणत्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर चला जाणून घेऊया तो कोणता शब्द आहे जो आपल्या आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे, ज्यामुळे ते प्रत्येक क्षेत्रामध्ये यशवंत होतील. तर उद्याच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे हा कधीही करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा मंत्र सोन्याच्या काडीने लिहायचा आहे. आता बरेच जण सांगतील आमच्याकडे सोन्याची काडी नाही आहे, मग काय करायचं, आपलं जे बोट असतं ते आपल्या बोटाला मधात बुडवायचं आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर जे आहे आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला एम हा मंत्र जो आहे तो लिहायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी प्रत्येक विद्यार्थ्याने जे आहे एम ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर ते प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची जी प्रगती आहे ती वाढतच जाते, यशवंत होतात. त्यांना म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ते वर्गात कायम टॉप करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा, तुम्हाला 100% त्याचा फायदा हा मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.